लोकसभा निवडणुकीच्या चकित करणाऱ्या निकालानंतर आता सगळ्यांचं लक्ष लागलंय ते म्हणजे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीकडे, जे दोन ते तीन महिन्यावर येऊन ठेपली आहे आणि यामुळं सर्व राजकीय पक्ष हे चढाओढीनं तयारीला लागले आहेत. याच तयारीत राष्ट्रीय पक्ष असलेला आम आदमी पक्ष हा देखील आता महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मैदानात उतरलाय आणि आपल्याला सांगायला आवडेल की पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत आम आदमी पार्टी उमेदवार उभे करणार आहे आणि या सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांपैकी एक उमेदवार अत्यंत तरुण असलेला उमेदवार आणि ज्याची सर्वात आधी अधिकृत आणि जाहीररित्या घोषणा केली गेली ते katolnarkhedvidhansabha क्षेत्राचे उमेदवार म्हणून वृषभ वानखेडे हे आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. त्यांच्याशी आपण विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं katolnarkhedvidhansabha क्षेत्रात होणाऱ्या या लढतीत कशा पद्धतीनं ते तयारी करतायत या संदर्भात सविस्तर आज चर्चा करणार आहोत. नमस्कार सर, आपलं आमच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार, मी वृषभ वानखेडे. माझं katol विधानसभा क्षेत्रातून आम आदमी पार्टीने माझी उमेदवारी जाहीर केली. सर्वात प्रथम आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय अरविंदजी केजरीवाल साहेब, तसेच आमचे महाराष्ट्राचे संघटन मंत्री भूषणभाऊ टाकुलकर, आमचे कार्याध्यक्ष अजित फाटके साहेब, सुनीलदादा वडसकर साहेब, असे सर्व आमचे महाराष्ट्राचे कमिटीचे मी आभार मानतो की ज्यांनी माझ्यावर जनतेची सेवा करण्याकरता एक विश्वास दाखवला.
सगळ्यात पहिला प्रश्न माझा असा असेल की लोकसभा निवडणूक आपण लढवली तेव्हा लोकसभा निवडणुकीत आम आदमी पक्षानं इंडिया अलायन्सच्या माध्यमातून आघाडी करून देशात जे यश प्राप्त केलंय त्याच पद्धतीनं आता जी ही निवडणूक येते विधानसभेची आणि या निवडणुकीत आम आदमी पार्टीनं स्वबळावर लढण्याचा निर्णय का बरं घेतला आणि महाविकास आघाडी सोबत आघाडी का गेल केल्या गेली नाही, यामागचं काय कारण सांगाल?
सर्वात पहिले तर विषय असा आहे की लोकसभेमध्ये इंडिया आघाडीमध्ये आम्ही होतो, इंडिया अलायन्समध्ये होतो, पण तेव्हा एक देशाचा खूप मोठा प्रश्न होता संविधान बचाव, आणि तो संविधान बचाव हा प्रश्न ज्वलंत प्रश्न होता. देशामध्ये एक प्रकारची मोदी साहेबांनी अराजकतापणा आणलेली होती, त्यामुळे सर्व पक्ष एकत्रित येऊन आपण मोदी साहेब म्हणजे भाजपाला आपण टक्कर दिली पाहिजे, तर त्यामध्ये आम्ही संविधान वाचवण्याकरता आम्ही इंडिया अलायन्समध्ये गेलो होतो.
आता असं महाराष्ट्राचा विचार जर केला विधानसभा निवडणुकीचा तर या जसं तुम्ही लोकसभा निवडणुकीत संविधान बचावचा जो हे एक मुद्दा धरून सगळे विपक्ष एकत्र आले होते, तसं विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात असा एक मुद्दा घेऊन आघाडीसोबत येण्याचं काही ठरलेलं नाही का?
नाही, अजिबात नाही. आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटा या महाराष्ट्रामध्ये आम्ही आम आदमी पार्टी लढवणार आहे आणि त्यापैकी सत्तर ते ऐंशी सीट ज्या आहे आमच्या त्या अतिशय स्ट्रॉंग आहे, म्हणजे मजबूत सीटा आहे, ज्या आमच्या निवडून येण्याच्या याच्यामध्ये चांगले राहील.
katol विधानसभा मतदारसंघाचा आपण विचार केला तर सर्वात आधी आपल्याला लक्षात येतं की हा अनिल देशमुखांचा बालेकिल्ला म्हणता येईल. तर येथे तुम्ही आम आदमी पार्टीनं पहिल्यांदा उभे राहणं आणि कशा पद्धतीनं तयारी यामध्ये केली आहे की समोरच्या प्रतिद्वंदींना मात देता येईल?
गेल्या सात ते आठ वर्षापासून आम आदमी पार्टी अतिशय चांगलं काम काटोलमध्ये करत आहे. गेल्या चार वर्षापासून आम आदमी पार्टी अतिशय गावागावापर्यंत, घराघरामध्ये katol नरखेड भागामध्ये आम्ही पोहोचलेलो आहे आणि आम आदमी पार्टीने अनेक वेळा आपले उपक्रम दाखवून लोकांचे, शेतकऱ्यांचे आंदोलनं असो किंवा एक समाजसेवा असो, हे नेहमीच आम्ही दाखवत गेलेलो आहे. आणि katol मतदारसंघामध्ये लोकांना परिवर्तन पाहिजे, कारण आमचं katol नरखेड मतदारसंघ हा विकासापासून खूप दूर राहिलेला आहे.
आपल्या सगळ्यांना जसं माहीत आहे, दिल्लीच्या आम आदमी सरकारच्या धर्तीवर जसं तुम्ही बराच मॅनिफेस्टो त्याच पद्धतीनं तयार केलेला आहे, तर दिल्लीच्या सरकारला लोक एक आदर्श पद्धतीनं कमीत कमी जनमा सामान्य लोक पाहतात, तर त्या पद्धतीनं तुम्हाला पार्टीच्या नावावर लढायचं आहे की स्वतःच्या जो ऋषभ वानखेडेचा चेहरा आहे त्यावर लढायचं आहे?
नाही, पार्टी, राष्ट्रीय पार्टी आम आदमी पार्टी आहे, ज्यांनी दिल्ली आणि पंजाबमध्ये अतिशय उत्कृष्ट काम केलं आहे, चांगलं काम केलं आहे, गोरगरीब लोकांना न्याय मिळवून दिलेला आहे. नक्कीच अरविंद केजरीवाल साहेबांचा चेहराच आमच्यासाठी खूप मोठा चेहरा आहे आणि केजरीवाल साहेबांच्याच चेहऱ्यावर आम्ही ही निवडणूक लढणार आहे. कारण लोक जेव्हा मतं देतील, जनता जेव्हा मतदान करतील, तेव्हा आम आदमी पार्टीनी केलेल्या विकासावर सुद्धा का म्हणून काटोलला आणि नरखेडमधली जनता आम्हाला मतदान करतील.
एकंदरीत जर पाहिलं, आम आदमी पक्षाच्या चेहऱ्याच्या किंवा नावाच्या खाली तुम्ही लढताय, पण ऋषभ वानखेडे हा व्यक्ती katol विधानसभा क्षेत्रातून कशा पद्धतीची त्याची जनमानसात ओळख आहे, कशा पद्धतीचं सामाजिक कार्य आहे, जेणेकरून त्यांना पार्टीच्या सोबतच तुमच्या चेहऱ्यालाही मतं एकत्रित करताना तारांबळ उडणार नाही?
ऋषभ वानखेडेची ओळख जी आहे katol नरखेड मतदारसंघामध्ये, हे आंदोलनकारी म्हणून आहे. शेत सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नासाठी चळवळ करणारा व्यक्ती म्हणून ओळख आहे. दुसरी गोष्ट, वीरा फाउंडेशन माझं एक एन जी ओ आहे, त्या माध्यमातून अनेक आरोग्य शिबिरं असो, गोरगरिबांचे ऑपरेशन असो, कॅन्सर असो, हार्टमध्ये होलवाले प्रश्न असो, अशा अनेक गोरगरिबांसाठी काम करणारा मुलगा म्हणून ही katol नरखेडमधील जनतेमध्ये माझी एक ओळख निर्माण झालेली आहे. आणि दुसरं म्हणजे हा केजरीवाल साहेबांचा एक सैनिक आहे, कट्टर सैनिक आहे, ही सुद्धा एक ओळख माझी लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे.
एकंदरीत पाहता लोकसभा निवडणूक जी झाली त्या अनुषंगानं रामटेक लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं katol क्षेत्रातून जो मतदान मिळालेलं आहे ते एकंदरीत पाहता ते काँग्रेसला बळ देणारं ठरलं. काटोलमधून काँग्रेसला बऱ्यापैकी मतं गेली, तर त्या अनुषंगानं ते वोटर्स आता विधानसभा निवडणुकीत कशा पद्धतीनं त्यांना आम आदमी पक्षाकडे वळवता येईल?
बघा, तुम्हाला मी सांगू इच्छितो की जेव्हा रामटेक लोकसभाचे उमेदवार उभे होते तेव्हा आम आदमी पार्टी खंबीरपणे इंडिया अलायन्समध्ये काम करत असताना आम्ही सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रचार मेळावे मोठमोठे हजारो लोकांचे आम्ही घेतलेले आहे. नागपूरच्या साही ग्रामीण म्हणजे विधानसभा क्षेत्रामध्ये आमचे मेळावे झाले आणि katol मतदारसंघामध्ये जे लीड मिळालेली आहे हे आम आदमी पार्टीमुळे मिळालेली आहे. कारण आम आदमी पार्टीची ताकद ही काँग्रेसला सुद्धा माहिती होती, म्हणून आमचा त्यावर काही फरक पडणार नाही काँग्रेसमुळे, कारण काँग्रेसला आमच्यामुळे मदत झाली.
आता वळूया कोणत्या मुद्द्यावर घेऊन आपण ही निवडणूक लढवताय, म्हणजे जनमानसांचे कोणते प्रश्न तुम्ही घेऊन ही निवडणूक लढवणार आहात?
आमच्या इथे katol विधानसभा क्षेत्रामध्ये अतिशय बिकट परिस्थिती आहे शेतकऱ्यांची आणि सर्वात अधिक बेरोजगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे, कारण आमच्या काटोलमध्ये उद्योग नाही आहे, शेती आधारित प्रक्रिया केंद्र नाही आहे आणि सर्वसामान्याची तब्येत जरी खराब झाली तरीही नागपूरला रेफर केल्या जाते, कारण आमच्या इथे हॉस्पिटल सुद्धा त्या पद्धतीचे सरकारी हॉस्पिटल नाही आहे. म्हणून आम्ही सरकारी हॉस्पिटलांकडे जास्त म्हणजे जेव्हा जर आपण निवडून आलो katol नरखेड मतदारसंघामधून तर अतिशय काटोलमध्ये एक मोठं हॉस्पिटल आणि नरखेडमध्ये एक सरकारी मोठं हॉस्पिटल, ज्या माध्यमातून नागपूरला येण्याची गरज राहणार नाही, अशा सर्व सुविधा आपण त्या हॉस्पिटलमध्ये करणार आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमच्या येथील गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणाची शिक्षण शिकताना अतिशय पैसे खर्च करावं लागते, कारण कॉन्व्हेंटमध्ये त्यांना शहरामध्ये आपल्या मुलाला पाठवावं लागते, हजारो लाखोच्या याच्यात आज पैसे चाललेले आहेत. तर हे वाचवण्याकरता जितका katol नरखेड मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद शाळा असो, नगर परिषद शाळा असो, या सर्व शाळांना दिल्लीच्या सरकारी शाळेसारखं आम्ही डेव्हलप करू आणि जो टीचर स्टॉप आहे म्हणजे शिक्षक आहे त्या शिक्षकांना दिल्लीला आम्ही ट्रेनिंग करता पाठवू आणि त्यांचं ट्रेनिंग करून इकडे ते मुलांना त्याच पद्धतीचं गाईड करून एक मुलांमध्ये शिक्षण मोफत असल्यामुळे सर्वसामान्याचा विकास होईल.
बऱ्यापैकी katol क्षेत्रात पाहिलं तर ग्रामीण भाग येतो आणि ग्रामीण भागाला की शेतकरी जास्त प्रमाणात तेथे येतात. शेतकऱ्यांसाठी विशेष काय करणार आहात?
शेतकऱ्यांसाठी आपण गेल्या याच्यामध्ये माहिती आहे की कापसाला सुद्धा भाव राहत नाही, संत्र्याला सुद्धा भाव राहत नाही. हे प्रमुख दोन पिकं आमच्या इथे संत्रा, मोसंबी, कापूस, सोयाबीन आहेत. तर याकरता आम्ही प्रक्रिया केंद्र टाकणार आहे. संत्रा प्रक्रिया केंद्र पुन्हा आम्ही काटोलला सुरू करणार आहे. नरखेडला सुद्धा आम्ही कापसाविषयी सूतगिरणीचा एक मोठा आमचा अजेंडा राहणार आहे की तो सूतगिरणी उभारल्यामुळे कापूस खरेदी सुद्धा सरकार करतील आणि संत्रा सुद्धा सरकार खरेदी करतील. त्या माध्यमातून लोकांचे पैसे वाचतील आणि शेतकऱ्यांना त्या कंपनी उभारल्यामुळे बेरोजगारांना सुद्धा त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने नोकऱ्या मिळतील. तर अशा पद्धतीने आम्ही शेतकऱ्यांकरता काम करणार. आणि विधान जेव्हा शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहे ते समोर विधान भवनामध्ये मी उचलणार. दुसरा विषय, आज शेतकऱ्यांमध्ये आमच्या भागातील शेतकरी शेतामध्ये रोही, डुकरं, जनावरे शेतातले त्रास देतात, तर त्याकरता सुद्धा अनेक सरकारी योजना आहे ज्या माध्यमातून शेतीला फेन्सिंग मोफत पूर्णपणे katol नरखेड भागातील शेतकऱ्यांना मी करून देईल.
बरं. याशिवाय हमी भावाचा जो प्रश्न आहे तो बऱ्याचदा उठतो, त्या संबंधी काय करणार?
हमी भावाचा मुद्दा सुद्धा मी जेव्हा निवडून जाईल तेव्हा विधान भवनामध्ये मी तो उचलणारच आहे. पण शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव मिळाले पाहिजे याकरता मार्केट katol नरखेडमध्येच मी उभारणार आहे. जे तुम्हाला आधी सांगितलं की आम्ही प्रक्रिया केंद्र तर उभारणारच, पण सरकार स्वतः सं म्हणजे पिकांची खरेदी करतात करतील.
शेतकऱ्यांना वीज बिल मोफत देण्याची पण तुमची जे मॅनिफेस्टो आहे त्यात सांगितलं गेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
बिलकुल, ज्या पद्धतीने दिल्ली आणि पंजाबमध्ये शेतकऱ्यांना मोफत वीज आहे तशीच वीज आम्ही katol नरखेड मध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही त्यावर सुद्धा काम करणार आहे, प्रयत्न करणार आहे की शेतकऱ्यांना सुद्धा मोफत वीज बिल आणि दोनशे युनिट घरा सर्व सर्वसामान्य लोकांना मोफत वीज मिळाली पाहिजे. हे दिल्ली प्रकारेच आम्ही आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही करणार.
अपूर्ण धरणांचा आहे किंवा पाझर तलावांचा जे प्रश्न आहे katol तालुक्यातून, त्यासंबंधी काय करणार?
बघा, katol नरखेडमध्ये आता असे अनेक प्रकल्प जे आहेत ते अपुरे राहिलेले आहेत. जाम प्रकल्प अजून पण पूर्ण झालेला नाही. अनिल देशमुखांनी कोणत्याही प्रकारचं कार्य आमच्या काटोलमध्ये केलेलं नाही आहे. आणि जे सहा प्रकल्प अपुरे आहे हे सोनूबाबा शिंदे जेव्हा आमदार होते तेव्हा त्यांच्या हातावरचे आहे आणि तरीही सुद्धा त्याचा फायदा शेतकऱ्यांना पण नाही झाला, तिथच्या लोकांना झालेला नाही. तर हे प्रकल्प सर्वात आधी मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होणार आहे.
पुढील प्रश्न असणार आहे की जसं आताचं वातावरण आहे, एक स्थिर सरकार पाच वर्षात या महाराष्ट्राला मिळालेलं नाही. स्थिर सरकार मिळवण्यासाठी कशा पद्धतीनं आम आदमी पार्टी प्रयत्न करणार आहे?
जुना जो इतिहास पाहिला पाच वर्षाचा, एकही स्थिर सरकार मिळालेलं नाही, त्याचा जो परिणाम आहे तो जनतेवर झालेला आहे. तर आम आदमी पार्टी स्थिर सरकार देण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न करेल?
आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटा संपूर्ण ताकदीने पूर्ण ताकदीने लढविणार आहे आणि लोकांमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये चीड निर्माण झालेली आहे या जुन्या लोकांमुळे, कारण काँग्रेस सुद्धा सत्तेमध्ये होती, राष्ट्रवादी, शिवसेना या सर्व बी जे पीची सुद्धा सत्ता बघितली, कोणत्याही प्रकारचे सर्वसामान्याचे कामं झालेले नाही आणि लोकांना पाहिजे आहे दिल्लीसारखं शिक्षण मोफत, आरोग्याच्या चांगल्या सुविधा आणि पाणी, या सर्व सर्वसामान्याला लागणाऱ्या सुविधा आहेत. त्यामुळे जनता यांच्यावर नाराज आहे म्हणून ते आम्हाला निवडून देतीलच, कारण केजरीवाल साहेबांवर या महाराष्ट्रातल्या लोकांचा संपूर्ण विश्वास जागृत झालेला आहे आणि त्यांना माहिती आहे की आम आदमी पार्टीच हे सर्व कार्य करू शकते, म्हणून परिवर्तन निश्चित होणार आहे.
एकंदरीत आताची परिस्थिती पाहता काय सांगाल की कशा पद्धतीनं दावे प्रतिदावे करण्यात येत आहेत? लगेच म्हणता येईल दोन ते तीन महिन्याआधी काही योजनांची सुरुवात करण्यात आली, एक प्रलोभन दिल्या गेलं आहे, तर काय वाटतं त्या प्रलोभनामुळं वोटर्स वळतील का, किंवा ती डायरेक्ट जर त्या योजनेचं नाव घेतलं तर मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना जी आहे तर त्या माध्यमातून ही योजना गेम चेंजर ठरेल का मतदारांसाठी?
बिलकुल नाही. मी म्हणजे याविषयी एक आपल्याला सांगतो की इकडे विजेचे दर यांनी तीस टक्क्यांनी वाढवून टाकलेले आहे आणि महागाई मोठ्या प्रमाणात वाढवून टाकली आहे, जे सर्वसामान्याला लागणारी रोजच्या गरजा आहे आणि त्यामध्ये आमच्या बहिणींना पंधराशे रुपये हे लोक देत आहे, तर पंधराशे रुपये त्यांच्यापासून वसूल सुद्धा केल्या जाऊन राहिले हे त्यांना कळून राहिलेलं आहे. आणि मी निश्चितच स्वागत सुद्धा करेल की योजना चांगली आहे आणि फक्त महागाई सुद्धा मग त्यांनी एक वेळची कमी करून द्यावी की ज्यामुळे सर्वसामान्याची एक प्रकारची सेव्हिंग वाढेल.
katolnarkhedvidhansabha क्षेत्राचा जर विचार केला तर तिथे एकंदरीत पाहता आलं तर जास्तीत जास्त ओबीसी, कुणबी किंवा तेली समाजाचा जो जास्तीत जास्त भाग येतो, तर जातीवादी समीकरण येथे कशा पद्धतीनं कार्य करेल?
बघा, जातीवादी समीकरण आमच्या मतदारसंघामध्ये नव्हतंच, पण अनिल देशमुखांनी जातीवाद हा विषय खूप मोठ्या प्रमाणात आमच्या मतदारसंघामध्ये केलेला आहे. आज तो बहुजन समाज संपूर्ण ओबीसी आणि बहुजन समाज संपूर्ण पाठीशी खंबीरतेने आम आदमी पार्टीच्या उभा आहे, कारण त्यांना विकास पाहिजे आहे, सर्वसामान्यांना प्राथमिक गोष्टी पाहिजे आहेत, म्हणून जातीवाद हा विषय मला नाही वाटत की आमच्या मतदारसंघामध्ये काम करत.
मतदानाची जर टक्केवारी बघा बघितली लोकसभा निवडणुकीची, ते katol क्षेत्रातून बासष्ट टक्क्याचं जवळपास मतदान बऱ्यापैकी झालेलं आहे. आता जे निवडणूक होईल त्यापैकी त्यामध्ये जर मतदानाची टक्केवारी कमी झाली किंवा जी काही मतदानाची टक्केवारी असली तर त्याचा परिणाम आपल्या पार्टीवर किंवा जे येणारे परिणाम असतील, निकाल असतील त्याच्यावर होईल का?
नाही, बिलकुल नाही. कारण टक्केवारीवर हा विषय आता किती टक्केवारी होतील हे मी आता सांगू शकत नाही, पण जे काही टक्केवारी होतील आणि आम आदमी पार्टीविषयी जे आम्ही आतापर्यंत काम केलेलं आहे तर आमचे वोटिंग असो किंवा अजून सर्वसामान्याच्या डोक्यामध्ये आम आदमी पार्टी घुसलेली आहे की जे अतिशय चांगलं काम करते, तर निश्चित आम्हाला याचा काही फरक पडणार नाही आहे आणि आम्ही नक्कीच चांगले मतदान घेऊन आम्ही विजयीच होणार आहे हे आम्हाला चांगल्याने माहिती आहे.
एकूणच काय सांगाल, मुलाखतीच्या शेवटाकडे आपण वळतो, एकूणच काय सांगाल की कशा पद्धतीनं जनमानसात आता आपला मॅनिफेस्टो घेऊन जाणार आहात, कशा पद्धतीनं पुढे जाणार आहात? पहिल्यांदा आपण आम आदमी पक्षाच्या तर्फे ही निवडणूक लढतो आहे, तर काय नेमकं उद्देश घेऊन राहणार आहात आणि कशा पद्धतीनं जनमानसाला समजावून सांगणार आहात?
राहिला आता जो आमचा विषय म्हणजे मॅनिफेस्टो आहे की मतदारसंघामध्ये आम्हाला पोहोचवायचा आहे. सर्वांना माहिती आहे की दिल्लीमध्ये आणि पंजाबमध्ये ज्या पद्धतीने काम केलेलं आहे, आरोग्याच्या याच्यामध्ये असो किंवा शिक्षणमध्ये असो किंवा सर्वसामान्यांना वीज असो, दोनशे युनिट मोफत असो, या सर्व योजना आम्ही सर्वसामान्याच्या घराघरामध्ये पोहोचवणार आहे. आणि सर्वांना माहिती आहे की मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्यांच्या समस्या मला चांगल्याने माहिती आहे, कारण शेतकऱ्यांसाठी गेल्या सात ते आठ वर्षापासून मी चळवळीमध्ये काम करत आहे, अनेक केसेस मी माझ्या अंगावर घेतलेले आहे. तर नक्कीच लोकांना एक विश्वास माझ्यावर आहे आणि ते आशीर्वाद सुद्धा माझ्यावर निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला दिसून येईल सर्वांना आणि आम्ही चांगले रिझल्ट देऊ.
असं म्हणता येईल की दिल्लीच्या धर्तीवर जसं सरकारचं आम आदमी पार्टीला विकासाचं प्रवाह म्हणून ओळखला जातो त्या पद्धतीनं, किंवा तुमच्या चेहऱ्याच्या माध्यमातून एक शेतकऱ्यांचा मुलगा आणि तळागाळात राहणारा आणि जमिनीशी जोडला गेलेला या दोन मुद्द्यांना घेऊन ही निवडणूक लढली जाईल.
बिलकुल नक्कीच, कारण सर्वसामान्यांना माहिती आहे की आपल्याला राजा नको नौकर हवा आहे आणि मी तो जनतेचा नौकर आहेच आणि समोर निवडून आल्यानंतर तर मी सेवेमध्ये पूर्ण वेळ माझा मी देणार आहे. कारण आतापर्यंत आमच्या मतदारसंघामध्ये राजा निवडून गेलेले आहे आणि त्यांना राजाच राहायचा आहे, पण आम्हाला आम आदमी पार्टीमधून जर मी निवडून गेलो तर एक नौकर म्हणून, एक सर्वसामान्याचा पोरगा, शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून मला काम करायचं आहे.
पुन्हा एक प्रश्न असा की आता जी परिस्थिती आहे, ज्वलंत हा प्रश्न आहे, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, त्यासंबंधी कशा पद्धतीनं काम करता येईल?
बघा, महिलांच्या सुरक्षतेसंदर्भामध्ये महिलांविषयी आम्ही जे काही पोलीस स्टेशन असेल किंवा एक आम्ही नंबर जाहीर करू महिलांना, दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने केजरीवाल साहेबांनी केलेलं आहे की या नंबरवर कोणत्याही प्रकारची अडचण गेली किंवा कोणाकडून त्रास त्यांना होत गेला तर नक्कीच तुम्ही त्या नंबरवर कॉल करा आणि तात्काळ तो कॉल रिसीव्ह होईल अशा पद्धतीचं काम करून आम्ही महिलांना प्रोटेक्शन देण्याचं काम. आणि मला विश्वास आहे की जर आम आदमी पार्टीची सरकार किंवा आमची मी निवडून गेलो मतदारसंघामध्ये तर पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून मी महिलांसाठी सुद्धा अतिशय चांगलं काम करेल.
अ, काटोलचा विचार केला तर अ, मघाशी सांगितल्याप्रमाणे अ, अनिल देशमुख एक दिग्गज नेता आहेत, त्यांच्यासोबत अजून चेहरा स्पष्ट झालेला नसला तरी सलील देशमुख लढू शकतात, अ, चरणसिंग ठाकूर भाजपा तर्फे लढू शकतात, आशिष देशमुख आहेत. अ, या सगळ्यांना मात देत कशा पद्धतीनं अ, तयारी नेमकी असणार आहे?
बघा, लोकांना माहिती आहे की सलील देशमुख उभे राहिले किंवा अनिल देशमुख साहेब उभे राहिले, यांनी पंचवीस वर्षामध्ये लोकां काटोल नरखेडमध्ये कोणतेही सर्वसामान्याचे प्रश्न सोडविले नाही, शेतकऱ्यांसाठी कोणतेही कामं केले नाही. आणि त्यानंतर तुम्ही एक चरणसिंग ठाकूर त्यांचं नाव घेतलं, त्यांच्या घराण्याचा व्यवसाय आहे ठेकेदारी, ते घराणेशाहीचं काम करून राहिलेले आहे, ते देशमुख परिवार असो किंवा ठाकूर असो, तर त्यामुळे सर्वसामान्य लोकांना त्यांच्याविषयी चीड निर्माण झालेली आहे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो.
कशा पद्धतीचा विश्वास आहे, काय होईल अ, आणि कशा पद्धतीचं अ, काय वाटतं, आत्मविश्वास कशा पद्धतीचा आहे?
आत्मविश्वास अतिशय पॉझिटिव्ह आहे, कारण जेव्हा आता मी लोकांमध्ये फिरून राहिलो आहे, लोकांना पाहिजे आहे परिवर्तन. लोक स्वतः म्हणत आहे, लोक कॉल करताय की मी या या गावावरून बोलताय, तुम्ही आमच्या गावाला या, मीटिंग घ्या, आणि अनेक लोक आमच्याशी जुळत आहे. आणि हाच प्रतिसाद या आधीच्या निवडणुकीमध्ये मी कधी बघितला नाही, म्हणजे मी दुसरं या आधीच्या जवळून निवडणुका बघितल्या, पण या निवडणुकीमध्ये परिवर्तन, फक्त परिवर्तनच लोकांना पाहिजे आहे.
तर हे होते katolnarkhedvidhansabha क्षेत्राचे उमेदवार वृषभ वानखेडे. एकंदरीत पाहता जी चर्चा आपली आपण घेतली तर त्या माध्यमातून उमेदवाराचा आणि आम आदमी पक्षाचा जो मॅनिफेस्टो आहे तो या पद्धतीचा होता की katol आणि नरखेड विधानसभा क्षेत्राला पाहून शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे, विजेसंबंधीचे, हमीभावासंबंधीचे, यासोबतच तेथील पाझर तलाव, बंधारे जे आहेत त्यांच्या संबंधीचे, हॉस्पिटल संबंधीचे, अगदी तळागाळातले जे प्रश्न आहेत ते घेऊन ते जनतेत जाणार आहेत. आणि यासाठी आपला आपल्याला महान्यूज सेवन तर्फे निवडणुकीच्या अनुषंगानं अनेक अनेक शुभेच्छा.
मी धन्यवाद करतो आपल्या महान्यूज सेवनचे, तुमचा अशाच पद्धतीचा मला सपोर्ट मिळालेला पाहिजे.
आणि यासह अन्य व्यक्तिमत्वाशी भेट करत राहू, तोपर्यंत बघत रहा महान्यूज सेवन. नमस्कार.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.